शेतातील तणावर सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे तणनाशक. आणि तणनाशकामध्ये सगळ्यात जास्त वापरलं जाणारं आणि सगळ्यात लोकप्रिय नाव आहे ते म्हणजे राऊंडअप. राऊंडअपचा वापर शेतकरी सर्रास करतात, पण तरी त्याचा रिझल्ट येत नाही, कारण की त्याचं खरोखर प्रमाण किती असायला पाहिजे, त्यात फवारताना कोणत्या वेळी फवारलं पाहिजे जेणेकरून 100% परिणाम त्याचा मिळेल, याविषयी शेतकऱ्याच्या मनात खूप शंका आहेत. जर राऊंडअपचं प्रमाण चुकलं, फवारणीची वेळ चुकली किंवा फवारणीची पद्धत चुकली तर आपले पैसे आणि वेळ हे दोन्ही वाया जातात. आजकाल तणनाशक खूप महाग झाले आहेत. 1 लिटर राऊंडअपसाठी आपल्याला बरेच पैसे मोजावे लागतात. जर हे प्रमाण आपण व्यवस्थित घेतलं नाही तर तुमचं तण किंवा शेतातलं गवत पूर्ण जळत नाही आणि आपल्याला त्यामुळे पुन्हा फवारणी करावी लागते. यामुळे दुप्पट खर्च येतो. फवारणीसाठी वेगळा लागणारा वेळही डबल जातो आणि फवारणीच्या मजूरलाही डबल पैसे द्यावे लागतात. त्यामुळे राऊंडअपचं योग्य प्रमाण, त्याची योग्य वापरण्याची योग्य पद्धत खूप महत्त्वाची आहे. त्यामुळंच आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला राऊंडअपबद्दलची अतिशय अचूक आणि सविस्तर माहिती देणार आहोत, जी अनेक अनुभवी शेतकरी आणि कृषी तज्ज्ञांशी चर्चा करून आम्ही माहिती मिळवली आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनात राऊंडअपबद्दल कोणताच प्रश्न शिल्लक राहणार नाही. आता आणि व्हिडिओच्या शेवटी राऊंडअप या तणनाशकामध्ये काही वस्तू जर तुम्ही घरी मिसळल्या तर राऊंडअपचा पॉवर आहे तो आणखीन वाढणार आहे, असाही आम्हाला अनुभवी शेतकऱ्यांनी सांगितले. तोही जुगार तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. सर्वप्रथम राऊंडअप हे तणनाशक नेमकं काम कसं करतं, त्याच्यामध्ये मुख्य घटक कोणते आहेत, कंपनीच्यानुसार त्याचं प्रमाण किती असतं हे आपण सगळ्यात आधी जाणून घेणार आहोत. त्यानंतर अनुभवी शेतकऱ्यानुसार याचं प्रमाण कसं घ्यावं किंवा जेणेकरून सर्वात जास्त परिणाम कसा येतो, व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये बोनस टिप्स की यामध्ये कोणत्या घरगुती वस्तू मिक्स करायच्या की ज्यामुळे याचा पॉवर डबल होतो. आता पहा, तणनाशकामध्ये जर पाहिलं तर राऊंडअप अतिशय लोकप्रिय आहे. तर या राऊंडअपमध्ये ग्लिफोसोट नावाचे एक केमिकल असतं. ग्लिफोसोट नॉन सिलिकट सिस्टेमिक तणनाशक असतं. म्हणजे याचा अर्थ ते कोणत्याही हिरव्या वनस्पतीवर फवारला ती वनस्पती नष्ट होते. त्या झाडाच्या पानाद्वारे जे अन्न शोषून घेतलं जातं ते अन्न शोषून घेण्याचं झाड ते बंद करतं आणि तुमचं झाड जळून जातं झाडाच्या मुळापर्यंत. त्यामुळे झाड पूर्णपणे सुकून जातं. याची क्रिया मंद असते, त्यामुळं लगेच परिणाम दिसत नाही, पण एकदा का ते शोषलं गेलं ते तणाला पूर्ण नष्ट करत असतं. आता कंपनीच्या म्हणण्यानुसार वार्षिक आणि बहुवार्षिक म्हणजे तणासाठी या राऊंडअपचं प्रमाण किती वेगवेगळं आहे. आता तुम्ही राऊंडअपची बॉटल घेतली किंवा दुसऱ्या कुठल्याही कंपनीची बॉटल घेतली तर त्या बॉटलच्या पाठीमागे योग्य प्रमाण किती मारायला हवं याची शिफारस देखील दिलेली असते. पण इथे खरा मुद्दा येतो की कंपनीने दिलेलं हे प्रमाण बऱ्याचदा अनुभवी शेतकऱ्याच्या अनुभवानुसार थोडं कमी पडतं. अनेक शेतकऱ्याची चर्चा केली की त्यांच्या अनुभवानुसार या प्रमाणामध्ये राऊंडअप वापरल्यास तण पूर्णपणे जळत नाही, त्याला खूप जास्त वेळ लागतो. आणि कंपनीने जे प्रमाण सांगितले त्याच्यात अजून काही गोष्टी मिक्स करायचा सल्ला काही अनुभवी शेतकऱ्यांनी दिलेला आहे. त्यामध्ये जर तुम्ही या गोष्टी मिक्स केला तर ज्या आपल्या घरातच असतात तर तुमच्या राऊंडअपचं जे पॉवर आहे ती पॉवर आणखी डबल होणार आहे. आता शेतकऱ्यांनी सांगितले की मग अनुभवी शेतकऱ्यानुसार नेमकं राऊंडअपचं प्रमाण किती असायला पाहिजे ही माहिती घेण्याआधी कंपनी किती प्रमाण सांगते त्याविषयी देखील आपण 3 सेकंदामध्ये माहिती घेऊया. जर वार्षिक तण असेल म्हणजे ॲन्युअल वीड्स असेल, म्हणजे तुम्हाला पाहायला गेलं तर वार्षिक तण म्हणजे असं की गवत एखाद्या विशिष्ट हंगामातच उगवतं, म्हणजे पावसाळ्यात उगवणार गवत वेगळं असतं आणि उन्हाळ्यात उगवणारे गवत वेगळं असतं. आता हिवाळ्यामध्ये अशी वेगवेगळ्या हंगामात उगवणारी गवत असतात, ते वर्षात एकदाच उगवत असतात आणि तो एकदा हंगाम गेला की ते जळून जात असतात. आता दुसरं पाहायला गेलं तर हराळे आहे, लव्हाळा आहे किंवा काही वेगळं तण आहे, तर त्या कंपनीच्या नियमानुसार अशा काही तण असेल तर याला 16 Lच्या एका पंपासाठी 160 मिली राऊंडअप वापरण्याची शिफारस केली जाते. म्हणजे प्रति लिटर म्हणजे प्रति 10 लिटर 10 मिली हे प्रमाण कमी कालावधीसाठी उगवणाऱ्या तणासाठी आहे. आता कंपनी सांगते की 160 मिली तुम्ही 16 लिटर पंपासाठी वापरा. आता कशासाठी? हंगामी तणासाठी. आता ज्यावेळी बहुवार्षिक तण आहे म्हणजे जे कायम तुमच्या वारंवार शेतात असतं, वर्षभर तुमच्या शेतामध्ये असतं, शेतामध्ये एकदा आलं की ते दरवर्षी उगवत असतं, ज्याची वारंवार वाढ होत असते, सहजासहजी ते नष्ट होत नसतं. ज्यामध्ये पाहायला गेलं तर लव्हाळा असेल, कुंदा असेल, म्हणजे कोणकोणते म्हणजे जे बहुवार्षिक पाहायला गेलं तर लव्हाळी, कुंदा, हराळी यासारखे तण आहेत, ते तण लवकर जळत नाहीत, त्यासाठी वेगवेगळे उपाय देखील करावा लागत असतो. आता ज्यामुळे तणासाठी प्रति लिटर यासाठी तुम्हाला किती घ्यावं लागतं बघा, 12 ते 15 मिली राऊंडअप वापरण्याची शिफारस केलेली आहे. म्हणजे 16 मिलीमीटर ज्या पंपासाठी आपण 192 ते 240 मिली राऊंडअप वापरायचं असतं. आता हे झालं कंपनीचं प्रमाण, पण अनुभवी शेतकऱ्यांनी जे प्रमाण सांगितले त्यामध्ये काय टाकायच्या वस्तू सांगितलेत ते ऐकल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका, कारण ही वापरण्याची पद्धत देखील थोडीशी वेगळी आहे. पण त्यामध्ये सांगितले गेलेलं आहे की सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा याची फवारणी करायची असते. साधारणतः सकाळी 8 वाजल्यापासून ते 11 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी 4 वाजल्यापासून ते 6 वाजेपर्यंत याची फवारणी करणं खूप गरजेचं असतं. यामुळे तुमचं तण झाडामध्ये व्यवस्थित शोषलं जातं. दुपारचं ऊन जर याची फवारणी केली तर तणनाशक उडून जातं, त्याचा परिणाम कमी होतो. त्यानंतर फवारणी करत असताना पद्धत फार विशेष आहे. आता पुढील प्रमाणे सांगतोच. आता काही गोष्टी करायच्या आहेत, काही गोष्टी मिक्स करायच्या आहेत, त्यामुळे त्याचा पॉवर वाढणार आहे. पण हे मारत असताना काही गोष्टीची काळजी देखील तुम्हाला घ्यावी लागणार आहे. बरेच वेळा एखादा नौका शेतकरी जर मारणार असेल किंवा नौका मजूर असेल तो काय करतो, फक्त झाडावर किंवा विशेष स्पीडने फवारत असतो. पण अशा प्रकारे अजिबात चालत नाही. जे ते तण आहे किंवा त्या झाडावर तुम्हाला मारायचं आहे तर ते चांगलं भिजलं पाहिजे, अशा प्रमाणामध्ये फवारणी करा. फक्त वरवर फवारू नका. तणाच्या प्रत्येक पानावर औषध पोचणं हे गरजेचं असतं.
कारण ते पानाद्वारे शोषलं जातं. जर दव असेल ते अजिबात त्या ठिकाणी फवारणी तुम्ही करू नका. काही वस्तू अशा सांगितल्यात शेतकऱ्यांनी ज्यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता. आता हा शेतकऱ्याचा अनुभव आहे. तुम्ही मिक्स करत असताना तुम्ही तुमच्या अनुभवाचा वापर किंवा तज्ज्ञाचा सल्ला घ्या. आधी यामध्ये युरिया आणि मीठ, लिंबू किंवा अमोनियम सल्फेट मिक्स केलं जातं. आता युरिया सांगितलं गेलं आहे. आता प्रत्येक पंपाला 100 ते 200 ग्राम युरिया काही शेतकऱ्यांनी मिसळतात. युरियामध्ये नायट्रोजन असतो, त्यामुळं तणाची वाढ लवकर होते आणि युरिया मिसळल्याने तणाच्या पानाची छिद्रे मोठी उघडतात आणि तणनाशक चांगल्या प्रमाणे शोषलं जातं असं शेतकरी म्हणतात. आता मीठ, साधं मीठ, आपण घरामध्ये जे मीठ वापरतो ते साधं मीठ वापरलं तर मीठ मिसळल्याने तणाच्या पेशीमधील पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि तणनाशक अधिक वेगाने शोषलं जातं असं देखील मानलं जातं. दुसरं पाहायला गेलं तर लिंबाचा रस. लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक ॲसिड असतं, त्यामुळे पाण्याचा pH कमी होतो. आणि राऊंड पाहायला गेलं तर राऊंडअप जे आहे आपलं राऊंडअप आहे, त्या राऊंडअपला काय होत असतं, ते थोडेसे अल्कधर्मी असल्यामुळं चांगलं काम करत असतं. त्यामुळं पाणी जर कठीण असेल, लिंबाचा रस वापरला तर तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतात, ते म्हणजे अमोनियम सल्फेट मिक्स करण्याची देखील माहिती तुम्हाला सांगणार आहे. आता काही शेतकऱ्याची पद्धत आहे, अमोनियम सल्फेट एक डिॲक्टिव्ह आहे आणि अमोनियम सल्फेट पाण्यात मिसळणे कठीण पाणी म्हणजे हार्ड वॉटर जर असेल त्यामधले कॅल्शियम मॅग्नेशियमचे आयर्न बांधले जातात, त्यामुळं ग्लिफोसेटची कार्यक्षमता वाढते. एकंदरीत तुमचं तण लवकरात लवकर जळायला मदत होते. आता या चार गोष्टी घरगुती आहेत, त्या तुम्ही मिक्स देखील करू शकता, तुमच्या तज्ज्ञाचा अंदाज देखील घेऊ शकता. त्यामध्ये महत्त्वाचं तुम्हाला सांगायला गेलं तर काय करावं लागतं, बा तुमच्या शेतामध्ये हराळे असेल काय असेल तर त्याला स्ट्रॉंग तुम्हाला औषध मारायचं आहे. आता मी ज्या ज्या गोष्टी सांगितल्यात तर तुम्ही युरिया किंवा काही गोष्टी मिक्स करून मारल्या तर तुमचे हराळे असेल, नंतर कुंदा असेल, म्हणजे जे लवाळ असेल, जे न निघणाऱ्या वस्तू आहेत त्याच्यावरती युरिया मिक्स केला किंवा लिंबू मिक्स केला तर जे सल्फर मिक्स केला तर लवकरात लवकर जळण्याचे चान्सेस जास्त असतात. आता त्याचं प्रमाण कसं घ्यायचं आहे, आता जे वार्षिक उत्पन्न असतं, वार्षिक तण असतं ते म्हणजे लवकर निघत नसतं, त्याला तुम्हाला 100 मिली जे प्रमाण सांगितले म्हणजे 16 लिटर पंपासाठी त्यामध्ये तुम्ही काय करा, एक 10 ते 20 मिली वाढवा असं काही शेतकऱ्याचा अनुभवाने सांगितले. पण जे बहुवार्षिक तण आहे किंवा मोठं तण आहे जे वर्षातून एकदा शेतात आलं की दरवर्षी येत असतं, तसं पाहिलं गेलं तर लवाळा आहे, दुर्वा आहे, कुंदा असेल यासारखे बहुवार्षिक मजबूत तण असतील तर तुम्हाला राऊंडअपचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल, ज्यामध्ये तुम्हाला 16 लिटर पंपासाठी 250 ते 300 मिली राऊंडअप त्या ठिकाणी घ्यावं लागेल. यामध्ये 100 ते 200 मिली 200 ग्राम तुम्हाला युरिया किंवा 100 ग्रॅम अमोनियम सल्फेट मिसळणं देखील अत्यंत फायदेशीर ठरत असतं. भरपूर शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की हे प्रमाण अनेक शेतकऱ्याच्या अनुभवानुसार त्या ठिकाणी वापरून पाहिलेलं आहे, त्यांना सर्वोत्तम परिणाम देखील मिळाला आहे. हेच अनुभव शेतकऱ्याचे प्रमाण पूर्णपणे समाधानकारक देऊ शकतं. जास्त वाढलेलं तण बऱ्याच वेळा आता बहुनाशक तण असू द्या किंवा हंगामी तण असू द्या, ह्या जर त्याची उंची भरपूर वाढली असेल, प्रचंड प्रमाणामध्ये ते पसरलं असेल तर ते खूप दाट आज वाढलेलं असेल, तुम्ही प्रत्येक पंपाला 300 ते 350 मिली राऊंडअप वापरू शकता. यासोबत अमोनियम सल्फेट वापरणं देखील अतिशय फायदेशीर ठरू शकतं, जेणेकरून तणनाशक त्या झाडामध्ये शोषण्यास मदत होऊ शकते. आता जमिनीचे तर पाहायला गेलं तर आज जमिनीचे जे प्रकार असतात, तणनाशकाचे जे काही अनुभवी शेतकऱ्याच्या माहितीनुसार वापरलं तर त्याच्या त्या ठिकाणी परिणाम देखील तुम्हाला पाहायला मिळू शकतो, असं बऱ्याचशा शेतकऱ्याचं मत आलं आहे. पण काही अशी काळजी घ्यायची आहेत, काळजी घेण्याचं कारण आहे, काही व्यवस्थित काळजी तुम्ही घेतली तर फवारणी करत असताना ज्यामध्ये सकाळी आणि संध्याकाळी फवारणी योग्य प्रमाणे केली, त्याचबरोबर तुम्ही फवारणी जर केली त्यानंतर शेतीची मशागत त्या ठिकाणी लगेच करू नका. ते तण असतं ते पूर्ण जळू द्या. यामुळे तणनाशकाचा जो इम्पॅक्ट पडत असतो, मग त्याचा परिणाम पडत असतो, तो पूर्णपणे पडत असतो. ते तण व्यवस्थित जळलं त्यानंतर पाण्याचा वापर करा. फवारणीनंतर लगेच पाणी देऊ नका. तणनाशकाला तणामध्ये शोषून घेण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे पाण्याचा वापर केल्यास तणनाशकाचं प्रमाण कमी होतं आणि परिणाम दिसण्यासाठी कालावधी लागतो. 3 ते 5 दिवसात तण हळूहळू पिवळं पडायला सुरुवात लागतं आणि ते 10 ते 15 दिवसात ते पूर्ण सुकून जातं. असा कोणताच त्या ठिकाणी तणनाशक राहत नाही. तुम्हाला तास 2 तासामध्ये त्याचा रिझल्ट देखील दिसेल, कारण की ती शोषत जाऊन हळूहळू त्या ठिकाणी त्याच्या मुळापर्यंत पोचायला वेळ लागतो. आणि तर अशा पद्धतीने तुम्ही तणनाशक जे वापरू शकता. आता तुमचा नेमका काय अनुभव आहे, तुम्ही किती प्रमाणामध्ये तणनाशक वापरता नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुम्हाला रिझल्ट का आलाय का, तुम्ही कोणत्या कंपनीचं तणनाशक वापरता आणि कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात ते देखील लगेच सांगा. आणि नक्कीच हा व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त दुसऱ्या लोकांनासुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय जवान जय किसान.